समजून घेण्यापासून ते ते सर्व काम करत येणाऱ्या ग्राहकांना उत्तम सेवा देणं, ग्राहकांचे वेगवेगळे स्वभाव, तऱ्हा या सगळ्यामुळं ही नोकरी त्यांना किती मोठं व्यावहारिक ज्ञान, अनुभव देऊन गेली हे हिर्डेकर सरांनी यामध्ये सांगितलं होतं. यानंतरही त्यांनी अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या. त्या कोणत्या, कुठे, त्यासाठीच्या मुलाखती कशा होत्या याविषयी आज आता आपण पुढे जाणून घेऊया.
माध्यमिक शाळेतलं शेवटचं वर्ष, जुनी 11वी, हे पास होऊन 1972मध्ये मी कोल्हापूरमध्ये आलो. घराकडून येणाऱ्या पैशांचं नियमित नियोजन नव्हतंच, तरी पण जेवणासह हॉस्टेलची फी 32 रुपये असल्यामुळं प्रिन्स शिवाजी बोर्डिंगमध्ये कसाबसा एक टर्म राहिलो. मग स्वतः नोकरी करून शिकायचं ठरवून हॉस्टेल सोडलं आणि नोकरीचा शोध सुरू केला. माझ्या आयुष्यातली पहिली नोकरी मी लॉजमध्ये रूम बॉय अर्थात पोऱ्या म्हणून केली. या नोकरीच्या मुलाखतीसाठी तयारी करावी लागलीच, कारण ही माझी पहिलीच मुलाखत होती. माझे चुलत भाऊ शामराव हिर्डेकर त्यावेळी कोल्हापुरात पोस्टात काम करत होते आणि त्यांच्या ओळखीचे देशपांडे नावाचे गृहस्थ पराग हॉटेल आणि इतर फर्मचा जमा खर्च लिहित असत, तर त्यांच्या ओळखीनेच मला या मुलाखतीला जाता आलं. लॉजचे मालक करमरकर काका यांनी माझी सविस्तर अशी मुलाखत घेतली. मुलाखत देताना माझे काही उच्चार चुकत होते. उदाहरणार्थ त्यांनी मला माझ्या गावाचं नाव विचारलं, तेव्हा मी म्हटलं बाजार भोगाव. तेव्हा करमरकर काका म्हणाले, अहो उच्चार बाजार भोगाव नाही तर बाजार भोगाव असा आहे, आपण शिकलाय ना. असं म्हणून ते पुढे म्हणाले की आता तुम्हाला प्रात्यक्षिक मुलाखत द्यायची आहे, दुसऱ्या मजल्यावर जा, सगळं साहित्य म्हणजे ब्रश, फिनाईल, झाडू, केरसुणी ठेवलेलं आहे, टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिन सर्व साफ करून ठेवा, आम्ही ते पाहायला येऊ. मी दुसऱ्या मजल्यावर जाऊन सर्व गोष्टी पाहिल्या. कशात काय मिसळून साफ करायचं हे काहीच माहिती नव्हतं, पण मी अंदाजानं सगळी सफाई केली. एका तासाभरानंतर सगळी मंडळी दुसऱ्या मजल्यावर आली. त्यांनी परीक्षण केलं. मामा काळे आणि मालकांच्या कपाळावर मला आठ्या दिसल्या. पण लॉजचे मालक म्हणजे करमरकर काका मात्र टॉयलेटची स्वच्छता बघून खुश झाले, पण तसं त्याने आपल्या चेहऱ्यावर दाखवलं नाही. तिथंच असलेली वॉश बेसिन्स मी साफ केली नव्हती. तेव्हा ते म्हणाले, ही काय नाही साफ केलीत? तेव्हा मी म्हणालो की वॉश बेसिन म्हणजे काय मला काही माहिती नव्हतं. ते म्हणाले, ठीक आहे, बाकी सफाई छान केलेली आहे, आता वॉश बेसिन धुवा आणि खाली या. ते सगळं काम पूर्ण करून मी पुन्हा खाली पॅनल समोर आलो. माझ्या छातीत धडधड होत होती. हॉस्टेल सोडलेलं, खोलीचं भाडं नियमित द्यावं लागणार होतं, ही सुद्धा मनात भीती होती. मन म्हणत होतं, तुला ही नोकरी मिळालीच पाहिजे.
मालक उद्गारले, तुम्ही काम चांगलं कराल, पण इंग्रजी काहीच येत नाही, मराठी पण शुद्ध नाही. आमच्याकडे बघा कायम इंग्रजी हिंदी बोलणारे लोक राहायला येतात, तेव्हा कसं काय करणार? तुम्हाला ही नोकरी देता येणार नाही. हे ऐकल्यानंतर मात्र माझ्या पोटात खड्डाच पडला. काय बोलावं सुचेच ना. मी धाडस करून म्हणालो, मालक म्हणजे मला नोकरीची खूप गरज आहे, मी पडेल ते काम करेन. मला नियमित अभ्यास द्या, तो सर्व मी पाठ करून ठेवतो. देशपांडे साहेबांनी, काळे साहेबांनी पुन्हा पुन्हा इंग्रजी आणि हिंदी शिकायला हवं असं सांगून माझा रडवेला चेहरा बघून, आता रडू नका, नोकरी देतो, पण पगार फक्त 40 रुपये मिळेल असं म्हणताच मी पटकन हो असं म्हणालो. मामा काळे त्यांच्या नेहमीच्या करारी भाषेत म्हणाले, आधी ऐका, सगळ्याला हो म्हणू नका, काम समजून घ्या. मग मालकानी मला सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंतचा दिनक्रम सांगितला. या वेळेत तुम्ही सकाळी फक्त 7:30 ते 9:30 या 2 तासात शिकायला जाऊ शकता. हे वाक्य ऐकल्यानंतर मात्र मला खूप आनंद झाला. महिन्याला 40 रुपयाची नोकरी, मुलाखतीत काठावर पास होऊन सुद्धा मला ही नोकरी मिळाली याचा मला फार आनंद झाला आणि तो अवर्णनीय असा होता. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं शिक्षण सुरूच राहणार होतं, ही तर पर्वणीच होती. या मुलाखतीतून मी मात्र काही गोष्टी शिकलो. त्या म्हणजे अशा की मुलाखतीला जाताना पूर्ण तयारीनं जावं लागतं. कामाचं स्वरूप हे आधी समजून घेतलं तर उत्तम. आपली भाषासुद्धा चांगली असावी आणि आपण गरजू आहोत हे मालकाला तुम्ही या ना त्या कारणानं पटवून दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीचं मानधन कायम नसतं. नंतरच्या काळात ते तुमच्या गुणवत्तेवर आणि प्रामाणिकपणावर वाढू शकतं. आणि त्याहून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालक मंडळींना चांगल्या नोकरांची गरज असतेच. या काही महत्त्वाच्या गोष्टी या मुलाखतीतून मी शिकलो. पराग लॉज हा माझ्या आयुष्यातील पायाभरणीचा टप्पा होता. अनेक चांगली माणसं या लॉजवर भेटली. करमरकर काका आणि त्यांच्या पत्नी म्हणजे आई यांनी खूप चांगले संस्कार दिले. दरम्यान इंग्रजी विषय घेऊन माझं कॉलेज सुरूच होतं. माझं चांगलं काम बघून करमरकर काकांनी मला त्यांच्या वाईन्सच्या दुकानात सेल्समन म्हणून काम दिलं. दोन्ही कामाचा मिळून आता माझा पगार 80 रुपये झाला होता. सगळ्या प्रकारची कामं करण्याची सवय आणि संस्कार झाले. आपलं शिक्षण सुरू राहणार म्हणून उत्साहसुद्धा कायम राहिला.
शिकणारा रूम बॉय म्हणून येणारे प्रवासी लोक खूप प्रेम देत. लॉज सोडताना टीपही देत असत. माझ्यासाठी लॉज हे छोटंसं विद्यापीठच झालं होतं. वाईन्समध्ये काम करताना वाईट वाटायचं. घरात वडील बंधूंच्या रूपानं दारूची न पुसता येणारी पार्श्वभूमी होती. त्यामुळे सर्व काही ठीक असूनसुद्धा मी दुसऱ्या नोकरीचा शोध सुरू केला. कोल्हापुरातल्या या पराग हॉटेलची नोकरी सुरू झाल्यानंतर अधिक पगाराच्या नोकरीसाठी जाहिराती पाहणं मी सुरू ठेवलं. हॉटेल व्यवसायात त्या काळी हॉटेल पर्लची ख्याती होती. आजसुद्धा या हॉटेलचा लौकिक कोल्हापूरमध्ये आहे. आपण इंग्रजी शिकतोय, वर्षभराचा नोकरीचा अनुभवसुद्धा पाठीशी आहे, यावरून माझा आत्मविश्वाससुद्धा थोडा वाढला होता. म्हणून मी पर्ल हॉटेलच्या मुलाखतीची तयारी केली. मुलाखतीला हॉटेलमध्ये गेल्यानंतर हॉटेल पाहून, तिथली स्वच्छता पाहून मनावर दडपण आलं. पण इथे नोकरी मिळाली तर किती छान होईल म्हणून आनंदही झाला. या मुलाखतीसाठी आलेले काही उमेदवार अगदी टापटिपीत आले होते. त्यांच्या तुलनेत मी जरा डावाच होतो. मुलाखत हॉटेलचे मॅनेजर पडळकर घेणार होते. बाहेरच्या उमेदवारात कुजबूज होती की ते फार कडक आहेत म्हणून. पण मला काळजी नव्हती, कारण एक नोकरी माझ्या हातात होतीच. एक दोन उमेदवार तोंड पाडून बाहेर आले आणि त्यानंतर माझा तिसरा नंबर लागला. माझी मुलाखत सुरू झाली. हॉटेलच्या मॅनेजरनी मला बरेच प्रश्न विचारले. माझी इंग्रजी भाषासुद्धा तपासून पाहिली, कारण त्यांनी मला काही वेळेला इंग्रजीमध्येच प्रश्न विचारले होते. प्रश्नांच्या फैरीवर फैरी झाडल्या होत्या. त्यानंतर ते म्हणाले की your interview is over, म्हणजे तुमची मुलाखत संपली आहे. Your English is poor, your accent is not good, you cannot get this job, come prepared after 1 year. थोडक्यात काय, तर तुमचं इंग्रजी कच्चं आहे, तुमचे उच्चार चांगले नाहीत, तुम्हाला ही नोकरी मिळणार नाही, तयारी करून वर्षभरानं या. एका दमात मॅनेजरने अगदी खाड खाड थोबाडीत मारल्यासारखी माझ्या अंगावर त्यांच्या भारीतली भारी इंग्रजी वाक्य फेकली. मी मात्र तिथून निघालो. गेटमधून बाहेर पडताना मी वळून हॉटेलकडे बघितलं आणि संध्याकाळच्या भरगच्च कामाच्या सेशनसाठी पराग लॉजकडे पळत सुटलो. लॉजपाशी येऊन पाहतो तो काय, करमरकर काका दारातच उभे. म्हणाले, कुठे गेला होतास न सांगता? मी तर काशीनाथ दादांना सांगून गेलो होतो, कारण काशीनाथ दादा हे हेड रूम बॉय होते आणि ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी सिनियर होते. तेव्हा काका म्हणले, काशीनाथ काय तुझा मालक आहे काय? मला का नाही सांगितलंस? आणि कुठं गेला होतास? मुलाखत द्यायला? ते मला समजलंय, फोन होता पलमधून.
मी मनातल्या मनात घाबरलो होतो. आपण नोकरी बदलताना किंवा मुलाखतीला जाताना मालकांना सांगून जावं हे माझ्या ध्यानीही नव्हतं. आणि ते तेव्हा रागावून म्हणाले, तू एकदम सोडून गेल्यावर इथे आम्ही काय करायचं? मी करमरकर काकांची माफी मागितली आणि म्हणाले, त्या मोठ्या हॉटेलमध्ये जायची काय गरज होती? ते भारी आहे म्हणून का तिथं पगार जास्त मिळेल म्हणून? मी म्हणालो, अहो कदाचित मला तिथं पगार जास्त मिळाला होता. त्यावर करमरकर काका म्हणाले, मग पगार वाढवा म्हणून मला नाही का सांगायचं? मी म्हणालो, हो काका, मला ना तुमची भीती वाटते आणि तुमच्यापेक्षा सुद्धा मला आईंची भीती वाटते फार. तेव्हा काका हसले आणि पुढच्या कामाला सुरुवात झाली. या नवीन हॉटेलच्या मुलाखतीतून मी काही अनुभव घेतले ते असे. एकतर उत्तम हॉटेलमध्ये नोकरी मिळवणं सोपं नाही. आपलं इंग्रजी अजूनसुद्धा सुधारलं पाहिजे. नोकरी बदलताना किंवा दुसरीकडे मुलाखतीला जाताना मालकांना, मॅनेजरला अधिकृतरित्या सांगून जाणं हा व्यवसायाचा एक भाग आहे. हॉटेल छोटं असो वा मोठं, रूम बॉय म्हणजे नगण्य दर्जाचा सेवक असतो आणि त्याला बसून मुलाखत देता येत नाही. थोडासा अनुभव म्हणजे जवळजवळ नगण्यच समजला जावा. पुढं मात्र तयारी करून पुन्हा एकदा मुलाखत दिली. तेच मॅनेजर एकटेच होते. मी धाडस करून उत्तर दिली, पण अजूनही इंग्रजी हिंदी बोलणं सुधारा या शेऱ्यासह मला पुन्हा माझ्या लॉजवर यावं लागलं. लॉजवर नोकरी करत असताना शाहूपुरीतील व्यापारी पेठेत अनेक ट्रान्सपोर्ट कंपन्या होत्या. त्यामध्ये अनेक परप्रांतातील, विशेषतः राजस्थान, गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यातील अधिकारी कामं करत असत. ते आमच्या लॉजवर यायचे. त्या सगळ्यांची भाषा हिंदी किंवा इंग्लिश असायची. त्यांच्या ओळखी झालेल्या. मी दुपारी थोडा वेळ रिकामा असताना काउंटरवर वाचत बसत असे. एकदा एका अधिकाऱ्याने विचारलं, अरे भगवान, क्या पढ़ रहा है? मी आनंदाने सांगितलं, साहब मैं कॉलेज की पढ़ाई कर रहा हूं. मी त्यावेळी बहुधा कॉलेजच्या तिसऱ्या वर्षात होतो. अरे इतना पढ़ा लिखा है तो इधर क्यों सड़ रहा है? चलो तुम्हें मैं हमारे ट्रान्सपोर्ट में नौकरी देता हूं. ट्रान्सपोर्ट विश्वातली काहीच माहिती नसल्यामुळं मी मुळीच हो म्हणालो नाही. त्यावर ते म्हणाले, सोचो और कल आओ, इधर ही गली के शुरू में हमारी कंपनी है, नाम है इंडियन ट्रान्सपोर्ट ऑर्गनायझेशन कलकत्ता. दुपारच्या विश्रांतीच्या काळात पुन्हा एकदा काकांना न सांगता मी ट्रान्सपोर्टच्या कार्यालयात गेलो, कारण ते कार्यालय अगदी जवळच म्हणजे 5च मिनिटाच्या अंतरावर होतं.
तिथे आत्माराम दधीच या साहेबांनी माझी मुलाखत घेतली. त्यांनी माझी सगळी सर्टिफिकेट्स, माझी कागदपत्रं तपासून पाहिली. विचारलं, ट्रान्सपोर्ट के बारे में क्या क्या मालूम है? तर मी म्हटलं, ट्रक, लॉरी, ड्रायव्हर आणि हमाल. तर त्यावर म्हणाले, अरे ये सब चीज़ें तो छोटा बच्चा भी जानता है. चलान, बिल्टी बनाना, यातायात के नियम, गुड्स, माल कहाँ से उठाना है, कहाँ भेजना है, लोडिंग, अनलोडिंग, ये सब जानते हो? त्यावर मी प्रामाणिकपणे म्हणालो, नहीं साहब, मुझे ये कुछ भी मालूम नहीं. त्यावर ते म्हणले, तो क्या करेंगे? मी म्हटलं, यह भी मैं सीख लूंगा सर. त्यावर ते म्हणाले, सीखेगा कब और काम कब करेगा और तेरी पढ़ाई का क्या? मी म्हणालो, मैं यह सभी कर लूंगा सर. त्यावर ते म्हणाले, कभी कभी तुम कॉलेज नहीं जा सकते, जब काम नहीं हो तो जरूर जाओ, ऑफिस का काम पहले और कभी कभी रात में भी काम हो सकता है. मी म्हटलं, हाँ साहब, चलेगा, मैं जरूर करूंगा. त्यावर ते म्हणाले, हॉटेल से यह नौकरी अच्छी है, तनख्वाह 120 रुपया मिलेगी शुरू में. होटल से अच्छा है ना, वहाँ कितनी तनख्वाह मिलती है? मी म्हटलं, 80 रुपया सर. तो ठीक है, कल से आना, छोड़ दे तेरे काका को. तर मी म्हटलं, साहब काका ऐसे नहीं मानेंगे, गुस्सा करेंगे, इस महीने के 6 दिन बचे हैं, वह पूरे करके आता हूँ. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, ठीक है, लेकिन आना जरूर. मी म्हटलं, हां साहब, जरूर आऊंगा. माझी मुलाखत संपली. माझं लॉज जवळच असल्यानं मी परतलो. काकांना मात्र याचा सुगावा लागला नाही. या मुलाखतीतून मी आणखीन काही अनुभव घेतले ते असे, तुम्ही जे काम करता ते उत्तम करा, कारण लोक तुम्हाला पाहत असतात. प्रत्येक कामाच्या ठिकाणी सौजन्याची पेरणी करायची, ती पुढे उपयोगी ठरते. हिंदी भाषा आपण समजतो इतकी सोपी नाही आणि कुठेही गेलात तरी अनुभव हा फार मोलाचा असतो. ट्रान्सपोर्ट लाईन जीवनवाहिनी असते, सर्व प्रकारच्या मालांची ने आण करणारी आणि आपलं जीवन सुकर करणारी. पण ड्रायव्हर कायम रस्त्यावर आणि जोखीम घेऊन जीवाची पर्वा न करता त्याला काम करावं लागतं. हमाल सदैव हमालीच्या प्रतीक्षेत असतो. आपल्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रत्येक वस्तूला हमालाची पाठ लागलेली असतेच. प्रचंड उलाढाली निश्चित असतात, पण नियमित काहीच नाही. सगळीकडे जुगाड फॉर्म्युला. ट्रान्सपोर्ट हे जगच वेगळं आहे. आपल्याला या जगात फार संधी नाही हे मला कळालं. इंडियन ट्रान्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे मालक कोल्हापूरमधील ऑफिस बंद झाल्यावर मला म्हणाले, चलो राजस्थान, नहीं तो बंगाल चलते हैं. मी म्हणालो, साहब मुझे पढ़ाई करनी है. और पढ़कर क्या करोगे, अभी नौकरी तो है, पैसे कमाना सीखो भाई, यह लाइन में तुम जितना चाहो कमा सकते हो. पण माझा मात्र निर्धार पक्का होता की मला शिक्षण सोडायचं नव्हतं.
ही ट्रान्सपोर्टची नोकरी मिळाल्यानंतर परागमध्ये करमरकर काकांना मी सांगितलं, तेव्हा त्यांना राग आला. पण मी काकांना समजून सांगितलं, काका मला पैशांची गरज आहे, इथं 80 रुपये मिळतात तर तिथं मला 120 रुपये मिळतील, म्हणून मी ही नोकरी सोडतोय. तेव्हा काकांनी सुद्धा नाराजीनंच ठीक आहे म्हटलं.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
Aryas central transport, Madhavnagar. Indian transport ऑर्गनायझेशनची ही काम करत असलेली कंपनी कलकत्त्याची होती. मयूर कंपनीचे इंजिन्स आणि मशीन अँड फॅब्रिक पॉलिग्राफ कंपनीचे यानमार पॉवर टिलर आम्ही देशात ठिकठिकाणी पाठवत होतो. बाकी कारभार फार नव्हता. एकदा मालक आणि त्यांचे भाऊ शाखा भेटीला आले. ते हॉटेल पलवर उतरले होते. आमचे मॅनेजर आत्माराम दधीच आणि मी त्यांना भेटायला पल हॉटेलवर गेलो. पल हॉटेलच्या खोल्या किंवा सूट्स मी पहिल्यांदाच पाहत होतो. मालकांनी प्रश्न विचारला तो मॅनेजरसाठी होता. कैसे चल रहा है कारोबार? आम्ही गप्पच राहिलो. अरे भाई, सब धंदा हम कलकत्ता से देते हैं, आप क्या करते हो? 2-3 लोगों की तनख्वाह और ऑफिस का भाड़ा कहाँ से देंगे? मालकांनी हे ऑफिस बंद होईल अशा सूचना जणू मॅनेजरला दिल्या आणि शेवटी सांगितलं, भाई हलवा पकाओ, आप खाओ, हमें भी खिलाओ. शेवटी 15 दिवसात ट्रान्सपोर्ट कंपनीचं ऑफिस बंद झालं. कलकत्ता किंवा अन्य कुठेतरी बदली हवी असं मॅनेजरने विचारलं तेव्हा मी तात्काळ नाही म्हणून सांगितलं, कारण मला पुढे शिकायचं होतं. या 15 दिवसात दुसरी मुलाखत. मॅनेजर दधीच साहेबांचे मित्र केसरचंद सिहाग हे आर्याज सेंट्रल ट्रान्सपोर्टमध्ये काम करत होते. त्यांनी मॅनेजरना विचारलं, भगवान तो आपके साथ नहीं जा रहा है, आप जाओ, मैं भगवान को सांगली लेके जाता हूं. आणि मला म्हणाले, भगवान आपकी इस कंपनी से मेरी कंपनी बड़ी है, माधवनगर ऑफिस के बाजू में रहने का बंदोबस्त है, खाना मिलके पकाएंगे. बरं, अजून पगाराची चर्चा झालीच नव्हती. त्यावर ते म्हणले, अजून पगाराची चर्चा झाली नव्हती, तनख्वाह बराबर देंगे, आपके बापू और घर वाले सभी को बताओ, चिंता मत करो, अरे हम राजस्थान से यहाँ आए हैं, तुम्हें तो बस कोल्हापूर से सांगली आना है. मी केसरचंद साहेबांना विचारलं, सर मुलाखत कब लेंगे? त्यावर ते म्हणाले, अरे इंटरव्यू कैसा, मैं तो तुम्हारा काम जानता हूँ, तुम्हें जानता हूँ, काम करो बस, मैं तेरे को 180 रुपये दूंगा, खाना मिलके बनाएंगे और तुम 3-4 लोगों में बांट देंगे. 120 रुपयावरून 180 रुपये एवढी पगारवाढ. मला खूपच आनंद झाला. ही नोकरी मला मुलाखतीशिवाय मिळाली होती, शिवाय वेतनसुद्धा वाढवून मिळालं होतं.
केसरचंद सिहाग हा सदैव हसत आणि मजेत राहणारा दिलदार माणूस होता. स्टाफवर प्रेम करणारा आणि कंपनीचाही फायदा करणारा. ही नोकरी सोडताना किमान वर्षाचा खाण्याचा हिशोब होता, तो मी पगारातून कापून घ्या म्हणालो. माझ्याबरोबर वडील होते मला न्यायला आलेले. त्यांनी वडिलांना चहा दिला. त्यावर मी म्हणालो, साहब आपके पैसे और खाने का हिसाब बाकी है. तेव्हा सिहाग साहब म्हणाले, अरे भगवान, अरे खाने का भी कोई पैसा होता है क्या? तुमने बनाया, तुमने भी खाया, हमने भी खाया, जाओ, कुछ पैसा वैसा नहीं. त्यांनी मला आणि वडिलांना सांगली कोल्हापूर प्रवासासाठी पैसेही दिले. मला तो अगदी देवमाणूस वाटला. डोळ्यात पाणी घेऊन मी बाहेर पडलो. कोल्हापुरात राहिल्यास शिक्षण व्यवस्थित होईल म्हणून ही नोकरी सोडली आणि दरम्यान किर्लोस्कर घाटगे कंपनीत नोकरीसाठी प्रयत्न सुरू केले. या नोकरीतून मला आणखी काही अनुभव मिळाले ते असे. एक म्हणजे मुलाखतीशिवाय नोकरी मिळू शकते, केवळ हिशोबाच्या पलीकडे वागणारी माणसंसुद्धा भेटतात आणि कामाच्या ठिकाणी येणारे जाणारे भविष्यात तुमचे मालकसुद्धा बनू शकतात. आर्याज सेंट्रल ट्रान्सपोर्ट कंपनीतली सांगलीतली माधवनगरमधली नोकरी व्यवस्थित सुरू होती, पण कामामुळं नियमित अभ्यास होत नव्हता. त्यामुळं कोल्हापूरला चांगली नोकरी मिळते का म्हणून मी जाहिराती बघायला सुरुवात केली. लॉज, ट्रान्सपोर्ट या नोकऱ्यातून नोकरीची हमी होती. नियमाप्रमाणे वेतनश्रेणीत पगार वगैरे गोष्टी नसतात अशी धारणा पक्की झाली. कुणीतरी सांगितलं, ट्रान्सपोर्टमध्येच नोकरी करायची झाल्यास ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या कंपनीत नोकरी मिळते का पहा. पण पुन्हा भारतभर कुठेही बदली. पुन्हा ट्रान्सपोर्टमध्येच नोकरी बघत असताना किर्लोस्कर घाटगे पाटील कंपनीची जाहिरात वाचनात आली. सांगलीतील माधवनगरमधूनच मी पोस्टानं अर्ज पाठवला. सेल्स क्लार्क या पदासाठी ती जाहिरात होती. सुदैवानं मुलाखतीला बोलावणं आलं. थोडा अवधी होता, तेवढ्यात कंपनीची माहिती, उत्पादनाची माहिती म्हणजे लक्ष्मी स्कूटरची माहिती मी समजून घेतली. काही झालं तरी ही नोकरी मिळवायचीच आणि पुन्हा कोल्हापुरात स्थिर व्हायचं मी ठरवलं होतं. शिक्षण पूर्ण झालं पाहिजे हा एकच उद्देश होता. मुलाखतीचा दिवस उगवला. माधवनगरमधून रीतसर एका दिवसाची रजा घेऊन मी कोल्हापुरातील मुडशिंगी इथल्या फॅक्टरी ऑफिसमध्ये मुलाखतीला उपस्थित राहिलो. मुलाखतीला आणखीसुद्धा काही उमेदवार होते. स्टेनो कोकाटे, सेल्स ऑफिसर पारसनीस यांच्याकडे मुलाखतीची जबाबदारी होती. कागदपत्रांची पडताळणी झाल्यावर मुलाखतीची सुरुवात मात्र इंग्रजीतून झाली होती. तिथल्या एका साहेबांनी मला म्हटलं, प्लीज इंट्रोड्यूस युअरसेल्फ. मी सुरुवात केली, माझं नाव बी. एम. हिर्डेकर. त्यावर ते साहेब म्हणाले, why are you speaking in Marathi? Can't you speak in English?
मी म्हटलं, सॉरी सर. ठीक आहे. मी सुरुवात केली. My name is B. M. Hirdekar. I am studying in the last year BA. साहेब म्हणाले, tell me something about your experience in transport company. मी म्हटलं, मी ट्रान्सपोर्ट कंपनीत लिहिण्याचं काम, चलन बनवणं, पत्रव्यवहार, माल लोड करताना किंवा डाउनलोड करताना नोंदी करणं, छोट्या आर्थिक व्यवहारांच्या नोंदी इत्यादी कामं मी केलेली आहेत. त्यावर साहेब पुन्हा म्हणाले, why are you again speaking in Marathi? Tell all this in English. Sorry sir, असं म्हणून मी सगळ्या गोष्टी त्यांना इंग्रजीतून सांगितल्या. ही मुलाखत सुरू असतानाच तिथले साहेब म्हणाले की तुम्हाला इथला सगळा पत्रव्यवहार इंग्रजीतून करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्रजीतच बोलावं लागेल. त्यावर मी त्यांना म्हणालो, okay sir, I will learn, I will study, please guide me. त्यावर ते म्हणाले, you are not here to study, you have to work here, there is lot of work. त्यानंतर मला त्यांनी पगाराविषयी विचारलं. तिथं तुम्हाला किती पगार मिळत होता, कामाचे किती तास होते? त्यावर मी म्हणालो, त्या ट्रान्सपोर्ट कंपनीत मला 180 रुपये पगार मिळतो आणि ट्रक गेल्यानंतर चहासाठी 5 रुपये भत्ता. कामाचे 12 किंवा 14 तास असायचे. त्यावर तिथले पारसनीस साहेब म्हणाले, इथंसुद्धा भरपूर काम असणार आहे, तयारी ठेवा. बरं, कोल्हापूरहून मुडशिंगीला कसे येणार? तुम्ही सध्या राहायला कुठे आहात? मी म्हटलं, सर मी शिवाजी पेठेत राहतो आणि बसनं मुडशिंगीला येत जाईन. तेव्हा तिथले पांगे साहेब म्हणाले, यांच्या कामाची प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे प्रॅक्टिकल टेस्ट घ्या. मला वाटलं पत्र लिहायची परीक्षा असेल. पारसनीस साहेबांनी मला गोडाऊनमध्ये नेलं. गोडाऊनमध्ये तयार झालेल्या स्कूटरेट ओळीनं लावल्या होत्या. थोड्या गाड्या गोंडपाट बांधून ठेवल्या होत्या. पारसनीस साहेब म्हणाले, यातील 100 गाड्यांचे चेसिस नंबर ओळीनं क्रमाने लिहून यादी तयार करा. चेसिस म्हणजे काय ते माहिती आहे का? याचा नंबर कुठं असतो याची काही कल्पना? मी म्हटलं, माहीत नाही सर, मला सांगा, मग मी विसरणार नाही. त्यावर पारसनीस साहेब म्हणाले, अहो ट्रान्सपोर्टमध्ये 2 वर्षाचा अनुभव आहे म्हणता आणि माहीत तर काहीच नाही. हमालांनी माल भरला की तुम्ही फक्त सह्या करत होता की काय? असं म्हणून पारसनीस साहेबांनी एक कागद घेतला. गाडीजवळ वाकले. कागद एका फ्रेमच्या नळीवर ठेवून त्यावर पेन्सिल घासली. हा पहा, याला चेसिस नंबर असं म्हणतात आणि याला चेसिस असं म्हणतात. हा नंबर असा उतरून घ्यायचा. अशा 100 चेसिसचे नंबर घेऊन या. त्या आज पॅकिंगला घ्यायच्या आहेत. शेजारी पॅकिंग चाललेलं आहे, ते कसं करतायत तेही पहा. या साऱ्यावर तुम्हाला सुपरविजन करायचं आहे. असेंब्ली विभागातून गाडी सेल्स विभागाकडे आली की आपली जबाबदारी सुरू होते. पारसनीस साहेबांनी संबंधित विभाग दाखवले. 100 गाड्यांचे नंबर लिहीपर्यंत दुपारचे 4 वाजून गेले होते. पुन्हा पांगे साहेबांना भेटायचं होतं. त्यांनी विचारलं, नंबराची यादी कुठं आहे? Where is the chassis number list? मी म्हटलं, अजून बनवायची आहे. त्यावर ते म्हणले, अहो मग दिवसभर काय करताय? मी गप्पच राहिलो. आता मला जवळजवळ चक्कर यायचीच वेळ आली होती.
सकाळी शिवाजी पेठेतल्या खोलीतून निघताना मी बटाटा भजी खाऊन त्यावर चहा पिऊन निघालो होतो आणि 5 वाजेपर्यंत कंपनी बंद होणार होती आणि त्यापूर्वी लिस्ट बनवून साहेबांपुढे जायचं होतं. लिस्ट बनवली. शेजारचे लोक गंमत पाहत कुजबुजत होते. पांगेसाहेबांच्या केबिनमध्ये मी लिस्ट घेऊन गेलो. ती हाती लिहिलेली लिस्ट बघून पांगेसाहेब म्हणले, अहो ही टाईप कोण करणार? I never accept any hand written paper on my table. If by chance you are selected, keep in mind I need every paper in corrected form and neatly typed. थोडक्यात, मला हस्तलिखित चालत नाही. मला प्रत्येक कागद बरोबर आणि छान पद्धतीनं टाईप करूनच टेबलावर हवा असतो. मी म्हटलं, okay sir, but I don't know typing. म्हणजे मला टायपिंग येत नाही. त्यावरती साहेब म्हणले, for the time being you can take help of Kokate steno and join English typing first. तोपर्यंत पारसनीस साहेब आले. त्यांनी मला थोडा वेळ बाहेर थांबायला सांगितलं. दरम्यान पांगे साहेब आणि पारसनीस साहेबांची चर्चा झाली. बाहेर येऊन पारसनीस साहेबांनी सांगितलं, तुमची मुलाखत झाली आहे, तुम्हाला कंपनीचं पत्र येईल. मुडशिंगी स्टॉपला जावा, शेवटची बस मिळेल तुम्हाला, किंवा हुपरीकडून येणाऱ्या ST buses, लवकर जा, उशीर झालाय, कदाचित यानंतर बस मिळणार नाही. मी धावत धावतच स्टॉपवर पोहोचलो. पोटात तर कावळे ओरडत होते. जवळच एक साधंसं हॉटेल होतं. खायला काय आहे का विचारलं तर त्यानं मिरची भजी आहेत म्हणून सांगितलं. ती थंडगार मिरची भजी मी चवीनं खाल्ली. कशीबशी बस मिळाली भवानी मंडपपर्यंत. या मुलाखतीतून आणखी काही अनुभव मी गाठीशी बांधले. ते असे होते. मुलाखत कशीही असू शकते, कितीही वेळ चालते आणि कोणत्याही प्रकारची असू शकते. साहेबांशी इंग्रजी बोलता यायलाच पाहिजे. जनरल नॉलेज म्हणून वाहनांचे पार्ट माहिती असलेच पाहिजेत. तासाच्या मुलाखतीत दिवस जाऊ शकतो, तशी मानसिक आणि शारीरिक तयारी ठेवायची. पुढे काही दिवसांनी मला कंपनीचं पत्र आलं. खूप खूप आनंद झाला. कंपनीच्या छापील लेटरहेडवरील सविस्तर पत्र. मी हरखूनच गेलो, कारण माझा पगार आता 244 अधिक 6 रुपये अधिक 2 किंवा 3 रुपयाची ॲडिशनल वेतनवाढ अनुभवी म्हणून. या नोकरीत खूप काम होतं. इंग्रजीतून पत्र लिहावी लागत, किमान 30 ते 50 पत्र. ती लिहिताना किंवा टाईप करताना जर काही चुकलं तर पांगेसाहेब ती पत्र फाडून टाकीत. काय चुकलंय ते न सांगता. त्यांचं इंग्रजी एकदम उत्तम होतं. स्टाफवर सुद्धा त्यांची दहशत होती. पांगेसाहेब वळणदार अक्षरामध्ये पानाच्या पानं लिहून मला ते टाईप करायला द्यायचे. मालकाशी सडेतोड बोलायचे. फायलिंग, नोट्स, कार्यालयीन शिस्त हे बरंच काही मला तिथं शिकायला मिळालं.
डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर. सादर करते प्रवीण चिपळूणकर.